नमस्कार मित्रांनो, lagnanantarhoilachprem ह्या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता कुठे मानिनीचे काव्याबद्दलच्या अफेअरचे सगळे गैरसमज दूर झालेले असतानाच पुन्हा एकदा काव्याच्या आयुष्यात व्हिलन बनून आलेल्या सुनीताने मानिनी काकूंचे तिच्या विरोधात कान भरलेले असतात की मानिनी, तू अशी कशी नेमकी गप्प बसू शकतेस? तुझ्या सुनेचा बॉयफ्रेंड नेमका कोण आहे हे तर तुला काव्याने सिद्ध करून दाखवायलाच पाहिजे होतं आणि तू असा कसा लगेच तिच्यावर विश्वास ठेवून तिला माफ केलंस तू? तर आता सुनीताने काव्याविरोधात मानिनीला असे सांगून आगीत तेल ओतल्यामुळे मानिनीच्या मनात सुद्धा हे विचारचक्र सुरू होते की सुनीता म्हणते त्यात नक्कीच काहीतरी मोठं तथ्य आहे, मला पण आता हे बघायचंच की तो मुलगा नेमका कोण आहे. तर आता इकडे जीवा सुनीताच्या कॅफेमध्ये त्याच्या क्लायंटला भेटायला आलेला असतो. तेव्हा सुनीता जीवाला पाहून म्हणते की हा तर त्या मानिनीच्या सुनेचाच बॉयफ्रेंड दिसतोय, आता मी हे पटकन मानिनीला फोन करून कळवते. तेव्हा सुनीता मानिनीला फोन करून म्हणते, अगं मानिनी, काव्याचा बॉयफ्रेंड माझ्या कॅफेमध्ये आलेला आहे, त्यामुळे तू आता जराही न वेळ लावता पटकन माझ्या कॅफेमध्ये ये, म्हणजे मी तुला त्या मुलाचा चेहरा दाखवते. तेव्हा मानिनी म्हणते, हे बघ सुनीता, मी तिथं येईपर्यंत तो मुलगा निघून जाईन, त्यामुळे तू असं कर, त्या मुलाचा तुझ्या मोबाईलमध्ये एक फोटो काढ आणि मला तो पाठव. तेव्हा सुनीता लगेच जीवाच्या नकळतच त्याचा फोटो काढून तो फोटो मानिनीच्या फोनवर पाठवते. तर आता सुनीताने पाठवलेला तो फोटो बघून मानिनीच्या पायाखालची मात्र जमीनच सरकते. त्यानंतर मानिनी अगदी रागाने लालबुंद होऊन जाते आणि ती स्वतःशीच असा विचार करू लागते की हे कसं शक्य आहे, नक्कीच ते बावळट सुनीताचा काहीतरी मोठा गैरसमज झालेला दिसतोय, पण मला सुद्धा आता याची काव्याकडून शेवटी खात्री करून घ्यावीच लागेल, असे म्हणून मानिनी काव्याकडे जाते. तेव्हा काव्याला तो जीवाचा फोटो दाखवून मानिनी रागातच म्हणते की हाच का तो मुलगा ज्याच्याशी तुझं अफेअर सुरू आहे? तर आता तो जीवाचा फोटो बघून काव्याची मात्र बोलतीच बंद होते. तर आता मित्रांनो, काव्या खरंच मानिनी समोर तिचं जीवाशी अफेअर होतं हे कबूल करेल का ते कमेंट करून नक्की कळवा.